नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संख्यांचे प्रकार भाग 6 या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. आणि त्यामध्ये स्थानिक किंमत म्हणजे संख्येतील अंकांची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत काय असते व संख्येतील अंकांच्या स्थानिक किंमत व दर्शनी किमतीतील फरक किंवा बेरीज याच्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारले जातात. नंतर संख्येतील अंकांच्या स्थानिक किमतीतील पट पण आपल्याला कधी कधी विचारले जाते. त्या पद्धतीने शेवटी आपण पाहणार आहोत दशांश संख्यांच्या अंकातील स्थानिक किंमतीमध्ये फरक, बेरीज आणि पट. म्हणजे एकदा तुम्हाला ही बेरीज आणि पट समजली की मग ह्या सगळ्या संख्या समजतील, फक्त दशांश संख्यांच्या प्रकारामध्ये काय वेगळं आहे हे आपल्याला बघायचं आहे. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती करतोय, जर व्हिडिओ पूर्ण पाहत असाल तर प्लीज तुमचे लाईक आणि कमेंट्स करायला सुरू करा, कारण की जेणेकरून मला पण तेवढाच एनर्जी मिळेल की ह्याच प्रकारे आपलं जे सिरीज चालली आहे, जे कोर्स चालला आहे ते आपण कंटिन्यू करूया. कारण की व्हिडिओ खूप जण बघतात पण कमेंट किंवा लाईक कोणी करत नाही, तर त्यासाठी एक विनंती आहे, तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता या ठिकाणी पहिले आपण पाहणार आहोत स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यांची व्याख्या काय, बरोबर आहे. मग स्थानिक किंमत म्हणजे काय असतं, दिलेल्या संख्येतील अंकाच्या स्थानावरून जी किंमत काढली जाते, स्थानावरून जी किंमत काढली जाते त्याला आपण काय म्हणतो, स्थानिक किंमत, बरोबर आहे. आणि दर्शनी किंमत म्हणजे काय, दिलेल्या संख्येतील अंकाची मूळ किंमत, बरोबर आहे, किंमत म्हणजेच अंकाला बघितल्यानंतर जी किंमत लक्षात येते त्याला आपण काय म्हणतो, दर्शनी किंमत, बरोबर आहे. मग आता याच्यासाठी थोडंसं एक विचार करूया. बघा, एक संख्या दिलेली आहे 2465, बरोबर आहे, म्हणजे हे 2465 ही संख्या आहे. जर मी तुम्हाला फक्त असं विचारलं की हे काय आहे, बरोबर, मी काय विचारले, पूर्ण संख्या विचारली नाही, काय विचारलं नाही, मी विचारलं हे काय आहे. मग हे बघितल्यानंतर तुमच्या तोंडामध्ये एक शब्द येतो तो म्हणजे 6. हे काय आहे सर, 6, बरोबर आहे. हा, मग त्यासाठी जेव्हा आपण संख्येला बघितल्यानंतर जी किंमत आपल्याला लक्षात येते, त्याचं नाव लक्षात येतं, त्याला आपण म्हणतो मित्रांनो दर्शनी किंमत. अंकाला बघता क्षणी जी किंमत लक्षात येते त्याला आपण म्हणतो दर्शनी किंमत, त्याला फेस व्हॅल्यू म्हणतात. म्हणजे बघितल्यानंतर लगेच इमिडिएटली क्लिक होतं. जसं की मी विचारलं हे काय आहे, बरोबर आहे, तर तुम्ही सांगणार काय, 5. मग या स्वरूपामध्ये आता स्थानिक किंमत बघूया. आता स्थानिक किंमत म्हणजे काय, या अंकाची स्थानिक किंमत किती, म्हणजे हा कोणत्या स्थानावर आहे पहिले तुम्ही ते बघणार, एकक, दशक आणि हे शतक. म्हणजे तो शतक स्थानावर असल्यामुळं त्या अंकाला तुम्ही 100 ने गुणणार.
तर तुम्हाला मिळेल त्याची स्थानिक किंमत. हे सोप्या पद्धतीने कसं काढायचं हे सगळं सांगेल, फक्त समजून घ्या व्याख्या नेमकं काय सांगते, बरोबर. आता जर मी बोललो या 2 या अंकाची स्थानिक किंमत किती, तर तुम्ही काय करणार, 2 लिहिणार आणि त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढ्या अंकी संख्येने तुम्ही त्याला काय करणार, गुणाकार करणार. म्हणजे 3 शून्य आहेत म्हणून 3 शून्य अंकी संख्या, म्हणजे काय थोडक्यात तो 1000 स्थानावर आहे म्हणून 1000 ने गुणतोय असं लक्षात ठेवायचं, बरोबर. तर किती आलं त्याची किंमत, 2000, बरोबर आहे. आता हे डायरेक्ट पण काढता येतं. एकदा दुसरं एक्झाम्पल बघू आपण, 4296, बरोबर आहे. आता या संख्येची जर दर्शनी किंमत तुम्हाला विचारली तर तुम्ही सांगणार 2, बरोबर आहे. आणि याच संख्येची जर तुम्हाला स्थानिक किंमत पाहिजे असेल तर त्यावेळेस तुम्ही काय करणार, तो अंक लिहिणार आणि त्याच्या पुढे किती शून्य आहेत, त्याच्या पुढे किती अंक आहेत तेवढे तुम्ही काय करणार, शून्य देणार. म्हणजे ही झाली त्याची स्थानिक किंमत, लक्षात येत आहे. म्हणजे ही झाली त्याची दर्शनी किंमत आणि ही झाली त्याची स्थानिक किंमत. मग आता यावर आपल्याला जे प्रश्न येणार आहेत ते आपण प्रश्न पाहूया. तर आता या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे बघा, या संख्येतील 5 व 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती, बरोबर आहे. मग पहिले काय करतोय, 5ची स्थानिक किंमत, 5ची स्थानिक किंमत कसा करणार आपण, 5 आणि त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत आपण काय करणार तेवढे शून्य देणार. म्हणजे 5च्या पुढे या ठिकाणी 2 अंक होते म्हणून मी 2 शून्य दिले. त्याच्यानंतर 6, आता या 6ची अंक स्थानिक किंमत काढण्यासाठी मी पहिले काय लिहिले, 6 लिहिलं आणि त्याच्या पुढे किती अंक आहेत, एकच अंक आहे म्हणजे मी 0 एकच शून्य दिला. आणि आता याच्यात मग फरक विचारलाय म्हणून मी काय करणार, वजाबाकी करणार. बेरीज विचारली तर बेरीज केली असते, म्हणजे या ठिकाणी बेरीज पण विचारू शकतात किंवा फरक पण विचारू शकतात. मग आता जर आपण फरक काढायचा म्हणला, 500तून 60 गेले म्हणजे किती होतात, 440. झालं, एवढंच होतं मित्रांनो. म्हणजे एकदा तुम्हाला स्थानिक किंमत काढता आली आणि त्याची दर्शनी किंमत काढता आली तर तुम्ही हे सहज गणित सोडू शकता. पण काही गणित जिथे पट वगैरे येते ते दशमांश येतात ते कसं करायचं हे आपण पुढे पाहणार आहोत, तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता या संख्येमध्ये काय दिलेलं आहे, या संख्येतील 4 या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक. आता बघा 4 एकच अंक तुम्हाला प्रश्नामध्ये दिलाय, 2 अंक दिले नाहीत, पण नेहमी इथं फरक शब्द आला म्हणजे फरक नेहमी मित्रांनो 2 अंकांमध्ये काढला जातो, एका अंकांचा कधीच फरक नसतो. मग 2 अंकाचा काय, तर अशा स्वरूपामध्ये त्या ज्या संख्या असते त्या संख्येमध्ये 2 वेळा कुठेतरी 4 असतं. बघा हे बघा 2 वेळा 4 आहे, म्हणजे एकच 4चा फरक आपण घेऊ शकत नाही, 2 4 असले पाहिजे, त्यांच्या स्थानिक किमतीला फरक आपण काढू शकतो. मग पहिल्यांदा आपण ह्या मोठ्या 4चा विचार करू. मोठा 4 का म्हणतोय, कारण की हे मोठ्या स्थानावर आहे. बघा एकक दशक शतक हजार दस हजार, म्हणजे असं जर तुम्ही मोजला तर हा कुठे आहे, तर मोठ्या स्थानावर आहे. म्हणजे मोठ्या स्थानाचा अंक पहिले लिहितोय आपण, कारण की मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करतो फरक काढताना. तर हे लिहिले 4 आणि त्याच्या पुढे किती अंक आहेत, 1 2 3 4, म्हणजे हे 4 0 दिले आपण.
आणि वजाचं चिन्ह दिला फरक म्हणून. आता या 4ची स्थानिक किंमत तोंडी सांगू शकता तुम्ही, 400 आहे सर, बरोबर आहे. मग या ठिकाणी आला 0 0, आता 10 मधून 4 गेले 6, या ठिकाणी येतं 9 आणि या ठिकाणी येतं 3, म्हणजे हे झालं त्याची स्थानिक किमतीतील फरक. पुढचा प्रश्न बघूया, काय दिलेलं आहे बघा. या संख्येतील 5 व 4 या अंकांच्या दर्शनी किमतीतील फरक. बघा मित्रांनो, आता प्रश्न बदल आहे, दर्शनी किमतीतील फरक विचारलाय. मग 5ची दर्शनी किंमत बघा, 5ची दर्शनी किंमत तीच असते जे दिसतं तेच, बरोबर आहे. आणि 4ची दर्शनी किंमत पण तीच संख्या, दर्शनी किंमत, सॉरी दर्शनी किंमत बोललं की लक्षात आलं पाहिजे आपल्याला की ती फेस व्हॅल्यूच आहे, म्हणजे जे आहे तेच आपल्याला लिहायचं आहे. हा, वजाबाकी केली तर या ठिकाणी किती येणार आहे 1, म्हणजे काय दर्शनी किंमत म्हणल्यामुळं आपण याच्या ठिकाणी 0 वापरले नाहीत, आहे तेच अंक जसेच तसे लिहिलेले आहेत. दिसता क्षणी, अंकाला बघता क्षणी जी किंमत लक्षात येते त्याला आपण दर्शनी किंमत म्हणतो. आता हा प्रकार बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय केले तुम्हाला स्थानिक आणि दर्शनी दोन्ही शब्द वापरले, म्हणजे कधी कधी असं पण होतं, म्हणजे या संख्येतील 3 या अंकाची, इथं टायपिंग मिस्टेक आहे, 3 ची स्थानिक किंमत व 4 ची दर्शनी किंमत. बघा 3 ची स्थानिक आणि 4 ची दर्शनी किंमत यांच्यातील फरक किती. मी फरकचे प्रश्न घेतोय, असेच प्रश्न बेरीजचे पण येतील, बेरीज पण तुम्ही सहजपणे करू शकता. बघा पहिले लिहितोय मी 3 ची स्थानिक किंमत. बघा 3 ची स्थानिक किंमत किती येणार आहे 300, आणि 4 ची दर्शनी किंमत तर 4च असणार आहे. आता जर वजाबाकी केली तर 296 येईल का मित्रांनो? झालं, सिंपल. म्हणजे स्थानिक किंमत बोलले का दर्शनी किंमत बोलले हे प्रश्न नीट वाचा, कारण की तुम्ही काय करता फक्त पहिल्या स्थानिकला बघता आणि डायरेक्ट गणित करायला सुरू करता. किती लिहिणार तुम्ही त्यावेळेस 300, आणि या संख्येला डायरेक्ट लिहिणार किती 4 वर 4 0, म्हणजे काय 4 वर 4 0, 1 2 3 4, आणि डायरेक्ट फरक काढायला बसाल. इथे चुकू शकतो आपण, त्यासाठी स्थानिक सांगितले का दर्शनी सांगितले याला काळजीपूर्वक वाचा. गणितामध्ये मी तुम्हाला सांगतो 100% प्रश्न शेवटपर्यंत वाचा, कारण की प्रश्नात बदल झाला की गणितामध्ये बदल होतो, प्रश्नातले शब्द बदलले की गणित बदलतात. बघा इथे स्थानिक आणि दर्शनी दोन्ही शब्द वेगवेगळे टाकलेत, आधीच्या गणितामध्ये दोन्ही दर्शनी होते किंवा दोन्ही स्थानिकच होते, हे लक्ष द्या. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला विचारले काय मित्रांनो, पट विचारले, बरोबर आहे. मग आता पट असतं काय, आता याच्यामध्ये 1-2 शब्द पण आलेले आहेत, म्हणजे प्रश्न हळूहळू मी वाढवत चाललोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळे गणित क्लिअर कळणार आहे. मग आता या संख्येतील, आता इथे एक शब्द दिलाय डावीकडील 4ची आणि उजवीकडील 4ची स्थानिक किमतीतील पट विचारले, बरोबर आहे. मग आता हे डावीकडे आणि उजवीकडे असतं काय, तर तुम्ही इथे 2 4 दिसतात, बरोबर आहे. तर तुम्ही या दिशेने बसलेले आहे, बरोबर आहे. म्हणजे पेपर देताना आपण पेपरकडे तोंड करून बसतो आपल्या लॅपटॉप किंवा तुमच्या स्क्रीनकडे, जसे आता तुम्ही बसला तुमच्या पुस्तकाकडे, तर ही तुमची उजवी बाजू असते, तुमची उजवी बाजू, आणि ही तुमची डावी बाजू असते.
तुमच्या उजव्या आणि तुमच्या डाव्यालाच कन्सिडर करायचं आहे. काही जण काय करतात की समोरच्या व्यक्तीचं डावं उजवं कन्सिडर करतात, तिथे चुका होते. तर हे झाले आपले उजवीकडील 4 आणि हे झाले आपले डावीकडील 4. मित्रांनो हे लक्ष द्या. मग पहिले त्यांनी सांगितले डावीकडच्या 4ची स्थानिक किंमत, डावीकडील 4ची स्थानिक किंमत पहिले मी लिहितोय. डावीकडील 4ची स्थानिक किंमत आपण लिहिली, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला सांगितले उजवीकडील 4ची स्थानिक किंमत. बघा पट विचारले, आता पट कधी निघते पहिले हा कन्सिडर करू आपण. पट कधी निघते, पट मग जर विचारलं मी 4 हे 2च्या किती पट आहेत तर तुम्ही काय सांगणार सर, दुप्पट, बरोबर आहे. जर मी विचारलं 8 हे 2च्या किती पट आहेत तर तुम्ही सांगणार काय सर, 4 पट. मग हे पट निघते कसे, तर बघा 8 भागिले 2 केला तर तुम्हाला पट निघते. म्हणजे काय, थोडक्यात सांगायचं म्हणलं भागाकार म्हणजेच पट असते, बरोबर आहे. पण याच्यामध्ये काय की जो शब्द आधी दिलाय त्याचा अंक वरती मांडायचा, जो शब्द नंतर दिलाय त्याचा अंक खालच्या बाजूने मांडायचा. म्हणजे या 4ची स्थानिक किंमत 400 जी आहे ती कुठे मांडणार आपण, खालच्या दिशेने. हे नेहमी लक्षात ठेवा, कारण की गणित रिव्हर्स पण होतात मित्रांनो, बरोबर. हा, तर या ठिकाणी जर आपण 0ला 0 कॅन्सल केला, या 0ला हे 0 कॅन्सल केला तर 4 1 4 4 1 4, उत्तर किती आलेलं आहे 100. आता बघा मित्रांनो या ठिकाणी आपलं उत्तर किती आलेलं आहे 100 पट. पर्यायमध्ये 100 पट असेल तर ओके, नसेल तर काय होतं की कधी कधी आपल्याला कन्फ्यूज करायला या 100ला मी असं पण देऊ शकतो ना, 10चा वर्ग, 10चा वर्ग म्हणजेच काय 100च ना. म्हणजे अशा स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला पर्याय देऊ शकतात. मी तुम्हाला बोललो की उजवीकडे पहिले शब्द येतो किंवा डावीकडे येतो, ह्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. बघा थोड्या वेळापूर्वी पहिले या ठिकाणी डावीकडे होता, आता इथं उजवीकडे आलाय, म्हणजे याचा बदल कसा होतो परत तोच प्रश्न आहे, फक्त शब्दामध्ये बदल करून घेतलाय. कारण की मी प्रत्येक प्रकारचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, कारण की तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. तर या ठिकाणी या संख्येतील पहिलं शब्द दिले उजवीकडील 4ची स्थानिक किंमत, त्यानंतर डावीकडील 4ची स्थानिक किंमत यांची पट विचारले. मग पहिला जो आहे तो उजवीकडचा, आता हे आपले उजवीकडे आहे तुम्हाला माहिती आहे आणि हे डावीकडे आहे. उजवीकडच्या 4ची स्थानिक किंमत पहिले मी लिहितोय 400 आणि नंतर दिलेल्या शब्दाची स्थानिक किंमत आपण खालच्या दिशेने लिहितोय, म्हणजे भागाकारात 4 आणि 4 0, बरोबर आहे. चला आता भाग देऊया. हा 0 याच्यासोबत कटला, हा 0 याच्यासोबत कटला, 4 1 4 4 1 4. सर काय फरक पडला, 100च आला. मित्रांनो 100 नाही, 1/100, बरोबर आहे. म्हणजे 100 आणि 1/100 याच्यामध्ये खूप फरक येतो, लक्षात ठेवा. हे दोन्ही अंक वेगवेगळे आहेत. तर आता एकतर पर्याय तुमचा हा असेल पर्यायामध्ये, बरोबर आहे, किंवा ऑरमध्ये आता सांगतोय 1 छेद 10चा वर्ग पण असू शकतो, बरोबर आहे. जर अजून कन्फ्यूज करायचं म्हटलं तर आपल्या घातांकाचा नियम लावून घातांकित संख्या जर छेदात असेल, तिला अंशात घ्यायचं असेल तर त्याच्या घाताचं चिन्ह बदलतं. आपण पुढे सर्व टॉपिक बघणार आहोत, एकदम रूल वाईज बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला अजून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण कोर्स मिळेल. आता बघा, या घातांकित संख्येला रूल आता सांगतोय मी, ज्यांना लिहून घ्यायचं लिहून घ्या. छेदातील संख्येला अंशात किंवा अंशातील संख्येला छेदात आणताना घाताचं चिन्ह बदलतं. म्हणजे इथं 10चा जर घात होता 2 होता तो धन आहे, चिन्ह काही नाही म्हणजे काय प्लस आहे, तो जर अंशात घेऊन गेला तर 10चा वजा 2 होतो मित्रांनो. आता याच्या छेदामध्ये काय झालं, 1 झालं, म्हणजे छेदातली संख्या काय केली आपण अंशात घेऊन गेली, म्हणून त्यावेळेस त्याचं घाताचं चिन्ह बदलतं. जर प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. पण या प्रश्नामध्ये आपल्या ठिकाणी काय होतं, काहीच नव्हतं, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, प्लस आहे समजतो, आणि त्याला आपण वरती घेऊन गेला अंशामध्ये, तर त्या ठिकाणी काय झालेलं आहे वजा 2, म्हणजे 10चा वजा 2 याचा अर्थ होतो, बरोबर आहे. आता बघा, 10चा वजा 2 तर लिहिला, हे पण ऑप्शन बघितलं, हे पण ऑप्शन बघितलं, हे पण ऑप्शन बघितलं, पण काही वेळेस आपल्याला तेच ऑप्शन्स दशांशामध्ये सुद्धा येऊ शकतात. बघा मी काय काय शिकवतोय तुम्हाला, नुसतं प्रश्न शिकवत नाही किंवा सोडवायचं कसं, पर्याय काय काय येऊ शकतात. जर समजा पर्याय असे आले 0.1, 0.01, 0.001, 0.010, बरोबर आहे. मग आता काय करणार, सॉरी हे डबल पर्याय झाला, 0.00, हां. तर या ठिकाणी बघा 1/10, 1/100, मग ह्या 1ला 1 ठेवलं, छेदामध्ये जेवढे शून्य असतात तेवढे अंकाने दशांश द्यायचा आहे. इथे एक अंक आपल्याजवळ आहे, दुसरा अंक नसेल तर आपण कमी पडला तर काय करतो, शून्य घेतो, जिथे कमी तिथे मी असं शून्य बोलतो. मग या ठिकाणी दशांश दिला म्हणजे 2 अंकानंतर 2 शून्य होते म्हणून 2 अंकानंतर दशांश दिला, म्हणजे आपल्या दशांशामधलं उत्तर काय आलेलं आहे 0.01. या प्रकारचे प्रश्न खूप वेळा परीक्षेमध्ये आलेले आहे, त्यासाठी लक्ष देऊन बघा. काय दिलेलं आहे, या संख्येतील स्टारच्या जागी सारखाच अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 630 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल. बघा आता स्थानिक किंमत काढली कशी जाते, त्याच्या स्थानावरून. मग हा जो स्टार आहे हा शतक स्थानावर आहे, बरोबर आहे. मग याची स्थानिक किंमत मी असं म्हणू शकतो का 100 स्टार, कारण की त्याला 100 ने गुणलं आपण. आता या स्टारची स्थानिक किंमत, ह्या स्टार कुठे आहे तर हा आहे दशक स्थानावर, म्हणून या स्टारची स्थानिक किंमत 10 स्टार म्हणू शकतो आपण. त्यांच्या स्थानावरून किंमत काढली आणि त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक म्हणजे आपल्याला माहिती आहे आपण वजाबाकी करतोय. मग वजाबाकी फरक किती दिला आहे प्रश्नामध्ये दिलेला आहे 630. मग आता लिहितोय काय, 100 स्टार मधून 10 स्टार गेले तर आपल्याजवळ राहतात किती, 90 स्टार बरोबर 630. मग आता जर स्टारची किंमत काढायची आहे तर या 90ला या बाजूला आणलं तर 630 भागिले 90 जर केलं तर 0 सोबत 0 कटला, 9 1 9, 9 7 63, म्हणजे तुमच्या स्टारची किंमत किती आलेली आहे मित्रांनो, 7, बरोबर आहे. पण हे सगळं करायची आपल्याला गरज नाही. ज्यावेळेस आपण शॉर्टकट वापरतो तर त्यावेळेस काय करणार आपण, जो फरक दिलेला असतो किती दिलेला आहे? 630. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये नेहमी लक्षात ठेवा, जो फरक दिलेला असतो त्या फरकेतील पहिल्या अंकामध्ये 1 ॲड करत चला, म्हणजे तुमच्या स्टारची किंमत तुम्हाला मिळते. लक्षात येतंय? असा प्रकारचा प्रश्न ज्या ठिकाणी येईल म्हणजे दिलेले स्टार असतात त्या स्टारच्या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक नेहमी लक्षात ठेवा, स्थानिक किमतीतील फरकच प्रश्न येतो याच्यामध्ये, पण थोडासा शब्द परीक्षेमध्ये लक्षात ठेवा कधी काय येईल ते. पण असा प्रश्न आला तर काय करायचं आपल्याला, स्टारच्या जागी जो अंक आहे तिथे पहिल्या अंकामध्ये म्हणजे फरकेतील पहिल्या अंकामध्ये आपल्याला काय करायचं आहे, +1 करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर किती आलेलं आहे, स्टारच्या जागी 7. परत तोच प्रश्न बघूया एकदा त्याच प्रकारातला. काय दिलेला आहे, या संख्येतील स्टारच्या जागी सारखाच अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 3960 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? आता आपण डायरेक्ट काढूया, आपल्याला प्रोसेस माहिती आहे. जो पहिला अंक असतो त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 1 ॲड करायचं आहे. मग आता उत्तर किती येणार आहे, 4. म्हणजे या ठिकाणी जरी 4 ठेवलात आणि या ठिकाणी 4 ठेवलात तर त्यांच्या स्थानिक किमतीतला फरक तुम्हाला किती भेटणार आहे. चला क्रॉस चेक करून बघूया. कधी कधी आपल्याला माइंडसेट यूज होत नाही तर काही क्रॉस चेक करून बघायचं. या स्टारची स्थानिक किंमत किती येणार, 4 वर 3 0, आणि या 4ची स्थानिक किंमत किती येणार, 4 वर 1 0, बरोबर आहे. आता जर फरक काढला तर या ठिकाणी 0, या ठिकाणी किती येणार आहे 6, या ठिकाणी येणार आहे 9 आणि या ठिकाणी येणार आहे 3. बघा आला का तोच फरक, हा फरक, बरोबर आहे. म्हणजे कधी कधी जेव्हा आपल्याला थोडंसं एक पकड पाहिजे असते त्यावेळेस आपण क्रॉस चेक करतो, कारण की जेव्हा नवीन मेथड मिळते तर क्रॉस चेक करून बघत चला तर तुम्हाला लक्षात येतं की ते काय होतंय तिथे. चला शेवटी आला तो पॉईंट ज्यांनी तुम्ही आतुरतेने वाट बघत होता, दशांश संख्यांमध्ये स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. हा मुद्दा लक्षात घ्या चांगल्या पद्धतीने, कारण की यावर प्रश्न परीक्षेमध्ये येतात. मग दशांश संख्या, आता बघा सिंपल उदाहरण सांगतोय, जास्त किचकटमध्ये जाणार नाही कारण की आपल्याला एवढं डीपमध्ये बघायचं नाही आहे, फक्त आपल्याला लक्षात आणून घ्यायचं की स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत दशांश संख्यांमध्ये कशी काढतात. तर दर्शनी किंमत जर बोललं तर ते 9च असणार, ते कुठे पण असू द्या, दशांशामध्ये असू द्या किंवा नॉर्मल संख्येमध्ये असू द्या, स्थानिक किमतीमध्येच बदल होतो. तर लक्ष द्या, आता ह्या 9ची जर मला स्थानिक किंमत काढायची, बरोबर आहे, मग स्थानिक किंमत काढताना सगळ्यात पहिले मी तो 9 लिहितो, त्याच्यानंतर दशांश ज्या दिशेने आहे त्या दिशेने मी जेवढे अंक आहेत तेवढे 0 देण्याचा प्रयत्न करतोय. बघा 1 2 3, त्याच्यानंतर दशांश आहे, मग 1 2 3, त्याच्यानंतर आहे 0. हे झाली त्याची स्थानिक किंमत मित्रांनो, बरोबर आहे, 9ची स्थानिक किंमत. असंच करायचं आपल्याला, दशांश जिकडे आहे तिकडे 0 देत जायचं आहे. सपोज आता ह्या प्रश्नाचं विचारलं म्हणजे ह्या बाजूला असल्यामुळे, तर आपण 6 साठी बघूया, बरोबर आहे. हे लिहिलं 6, त्याच्यानंतर दशांश इकडच्या दिशेने आहे तर आपण 0 देणार, याच्यामध्ये एकच अंक आहे म्हणून मी काय करतो 1 0 देतो, हा दिला दशांश, म्हणजे याची किंमत 60 झाली आणि याची किंमत काय 0.0009.
असंच लक्षात ठेवा, एवढ्याच प्रकारे जास्त किचकटमध्ये जाऊ नका, कारण की जर दुसरी कोणती पद्धत घेतली तर त्या ठिकाणी इकडच्या संख्येचा दशांश संख्या मांडताना एका अंकाचा फरक येतो. ती मेथड मी तुम्हाला दाखवणार पण नाही, कारण की तुम्हाला दुसरीकडे यूट्यूबवर भेटून जाईल. पण मला इथं फक्त जेवढा सिंपल डाटा होईल तेवढा सिंपल डाटा तुम्हाला द्यायचा आहे, कारण की इथं मला गोंधळ करायचा नाही किंवा तुम्हाला इथं मी कन्फ्यूज करायला आलो नाही, बरोबर आहे. तर लक्षात काय ठेवलं आपण, जिथे अंक आहे तो अंक लिहिला, त्याच्यानंतर दशांश ज्या दिशेने आहे सरळ सरळ त्या दिशेने 0 देत चालायचे. 1 2 3 अंकानंतर दशांश होता म्हणून 3 अंकानंतर मी काय केलं, 0 दिला. आता जर 6 बद्दल विचार केला तर आपल्याला बघा 6ला 6 लिहिले, इकडच्या दिशेने बघायचं होतं तर इकडच्या दिशेने दशांशापर्यंत आपल्याला एकच अंक होता म्हणून एकच 0 दिला आपण, ते किती झालेलं आहे 7. अशा पद्धतीने आपण दशांश संख्यांची स्थानिक किंमत काढतो. चला आता या प्रश्नामध्ये बघूया, या अंकामध्ये किंवा या संख्येमध्ये 3 या अंकाची स्थानिक किमतीतील फरक, आता फरक काढायचा, चला बघूया. तर सर सगळ्यात पहिले मी मोठ्या अंकाची काढतोय, तर याची स्थानिक किंमत किती आहे, 3 तर लिहिले आणि दशांशापर्यंत जर बघितलं तर एकच अंक आहे, हे झालं आपल्याला 30, बरोबर आहे. म्हणजे सगळ्यात सोपी पद्धत सांगतो, तो अंक लिहायचा आणि सगळ्याला 0 द्यायचा बस, आणि पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट व्यवस्थित द्यायचा. त्याच्यानंतर या अंकाची जर बघितलं तर हा बघा शेवटकडून दशक स्थानावर आहे, शेवटकडून दशक स्थानावर मी काय लिहिलं, 3 लिहिलं आणि या ठिकाणी मध्ये एकच अंक येतो ना 2, त्याच्या ठिकाणी काय द्यायचं आपल्याला 0, दशांशाखाली दशांश आणि बाकी सगळे अंक 0 लिहून टाका, काही फरक पडत नाही. आता काय करायचं आपल्याला, वजाबाकी करायची, हे तर 0 आलाच, या ठिकाणी किती येतं 7, हे येतं 9, या ठिकाणी पण येतं 9 आणि या ठिकाणी किती येतं 2, इथे येतं दशांश. हे झालं तुमचे स्थानिक किमतीतील फरक. फक्त हे अंक मांडताना काही जण चुका करतात, तर तिथे लक्षात ठेवा हे कसे मांडायचे आहेत. एकदम हळू सांगितलंय मी, एकदम फास्ट पण गेलो नाही. व्हिडिओ डबल रिवाइज करून बघा, जर समजलं नसेल तर समजून जाईल 1-2 वेळा पाहिलं तर. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यावर कसे प्रश्न विचारले जातात ते सर्व प्रश्न आपण पाहिले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.